अ, मॅडम नमस्कार, आपलं एन पी न्यूजमध्ये हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
अ, हर्सूल फुलेनगरमध्ये अ, गौतम बुद्धाची मूर्ती चोरी झाली असं ऐकण्यास येत आहे. काय नेमकी स्थिती आहे, काय सांगाल त्याविषयी?
आज सकाळी आठ वाजता आम्हाला माहिती भेटली की हर्सूल फुलेनगर बौद्धविहारमधून गौतम बुद्धाची ब्रांज धातूची मूर्ती चोरीस गेलेली आहे. त्यावर आम्ही तात्काळ मग आमचा डी बी पथक, डी ओ घटनास्थळी दाखल झालो, तर आम्ही देखील घटनास्थळी दाखल झालो आणि अवघ्या दोन तासातच आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि मुद्देमाल पण जप्त करीत आहोत. तरी कोणी अफवा पसरू नये आणि कुठल्याही अफवावर आपण विश्वास ठेवू नये.
ही घटना केव्हा घडली मॅडम?
ही घटना रात्री घडलेली आहे, दोन ते तीनच्या दरम्यान.
आणि केव्हा निदर्शनास आली?
ही सकाळी जेव्हा लोक गेले बुद्धविहारकडं, लोकांनी पाहून आम्हाला कळवलं, त्या त्यावेळी आम्ही त्या घटनास्थळी गेलो.
या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे का?
हो, गुन्हा दाखल झालेला आहे.
किती आरोपी आहे?
तीन आरोपी.
बरं, जनतेला काय आवाहन करणार आपण?
जनतेला शांततेचं आवाहन करीत आहोत आम्ही. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, कुणी कुठल्याही अफवांना बळी पडू नका.
Thank you.